जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. ठाकरेंशी गद्दारी केलेले माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचा दारुण पराभव, 5 ठिकाणी डिपॉझिट जप्त. नेमकं काय झालंय, कोणती निवडणूक होती ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात महानगरपालिका निवडणुकांचं वारं जोरदारपणे वाहत होतं. त्यामध्ये भाजप, शिंदे गट तसेच ठाकरेंची शिवसेना यांच्याकडून अनेक स्टार प्रचारक नेमले होते. त्यामध्ये शिंदे गटाचा अनेक ठिकाणी दारुणसुद्धा पराभव झालेला आहे. पुण्यात शिंदे गटाने भोपळासुद्धा फोडता आलेला नाही. त्यांनी अनेक ठिकाणी असे जे काही मतं आहेत ती त्यांना शून्यसुद्धा मिळालेली आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून शिंदे गटातील अनेक नेते अस्वस्थ असताना पुणे महानगरपालिकेचा जो काही निकाल लागला त्यामध्ये शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसलेला दिसत आहे. माजी आमदार असलेले शहाजीबापू पाटील यांचा गेल्यावेळी विधानसभेमध्ये अनेक हजारो मतांनी पराभव झाला. ते गेल्यावेळी पहिल्यांदा जेव्हा आमदार झाले होते त्यावेळी फक्त 700 मतांनी उद्धव ठाकरे यांच्याकडून ते आमदार झाले होते. परंतु ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेले आणि झाडी डोंगरचा डायलॉग तो त्यांनी प्रसिद्ध करून ते पुन्हा प्रसिद्धी झोतात आले होते. परंतु त्यामध्ये जनतेची काहीच कामं केली नव्हती. त्यामुळे गेल्या 2024मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये त्यांचा दारुण पराभव झाला होता. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून चर्चेत असलेले शहाजीबापू पाटील पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्यांचा दारुण पराभव झालेला आहे. शिंदे गटाचा पुण्यात सुपडा साफ झाल्यानंतर स्टार प्रचारक म्हणून शहाजीबापू पाटील हे अनेक ठिकाणी आपल्या सभा घेत जात होते. सोलापूरचा किंवा सांगोला या ठिकाणचा जो काही जनता पुण्यात राहत होती त्यामध्ये शहाजीबापू पाटलांना प्रचारात उतरवलं होतं. मात्र जिथे जिथे शहाजीबापू पाटील गेले तिथे त्यांचा दारुण पराभव झाला. पुण्यातील तब्बल 5 ठिकाणी शहाजीबापू पाटील यांनी प्रचार केलेले उमेदवार पराभूत झाले असून काही ठिकाणी तर थेट डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की ओढवली आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या पुणे शहरातील ताकदीवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहाजीबापू पाटील यांची ओळख ही आक्रमक वक्तृत्व, ठाकरे कुटुंबावर थेट टीका आणि गद्दारीचा खुलासा अशा शैलीसाठी केली जाते. शिंदे गटाकडून त्यांना पुणे शहर व परिसरात विशेष जबाबदारी देण्यात आली होती. 5 प्रमुख मतदारसंघामध्ये त्यांनी सभा घेतल्या, रोड शो केले, कार्यकर्त्यांना उभारी देण्याचा प्रयत्न केला. मात्र निकाल पाहता हा सगळा प्रचार मतदारांना प्रभावित करण्याचा पूर्णतः अपयशी ठरल्याचे स्पष्ट झाले आहे. पाचही ठिकाणी पराभव राजकीय धक्का म्हणून हा शहाजीबापू पाटलांना पाहिला जातो. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी प्रचार केला त्यावेळी त्यांचा पूर्ण पराभव झाला. यामध्ये 2 ठिकाणी उमेदवारांचे डिपॉझिटसुद्धा जप्त झाले असून उर्वरित ठिकाणी लाजिरवाणा पराभव झाला आहे. विशेष म्हणजे काही मतदारसंघामध्ये शिंदे गट हा तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर फेकला गेला, जे शिंदे गटासाठी धोक्याची घंटा मानली जाते. पुण्यात शिंदे गटाचा सुपडा साफ या निकालानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. पुण्यात शिंदे गटाचा सुपडा साफ का झाला, एकही जागा का आली नाही? त्या उलट उद्धव ठाकरे यांचा एकतरी नगरसेवक निवडून आला. नवीन पक्ष नवीन चिन्ह असताना सुद्धा उद्धव ठाकरेंच्या अनेक मतदारांनी त्यांना 2 नंबरवर सुद्धा त्यांना मतदान केलं. या पराभवाचा सर्वात मोठा फायदा हा ठाकरे गटाला झाल्याचं सुद्धा चित्र आहे.
शिंदे गटाविरुद्ध नाराजीचा थेट फायदा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मिळाला. राजकीय विश्लेषक सांगतात की गद्दारी हा सत्तेसाठी फूट आणि मूल्यांची तडजोड हे पुण्यातील मतदारांना पटलं आणि शिंदे गटाला त्यांनी सुपडा साफ केला. शिंदे गटाचा हा पराभव केवळ त्यांच्या गटापुरता मर्यादित नाही, तर फटका भाजपला सुद्धा बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. कारण पुणे हे भाजपचे बालेकिल्ले मानले जाते. मात्र मित्रपक्ष असलेल्या शिंदे गटाचा इतका दारुण पराभव होणे हा महायुतीच्या समन्वयावर प्रश्न उपस्थित करणारा आहे. शहाजीबापू पाटील यांची यानंतर भूमिका काय असं विचारलं असता त्यांच्या प्रचारशैलीवर आता उघडपणे टीका सुरू झालेली आहे. फक्त आक्रमक भाषण आणि विरोधकांवर टीका करून, कॉमेडी करून निवडणुका जिंकता येत नाहीत, असा सूर अनेक राजकीय निरीक्षकांनी लावला. या निकालामुळे शिंदे गटातील स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा मोठी निराशा पसरलेली होती. उमेदवारांची निवड, अंतर्गत नाराजी, स्थानिक प्रश्नांकडे दुर्लक्ष हे उमेदवाराचे कारण असल्याचं बोललं जातं. पुढील राजकीय समीकरणावर परिणाम. पुण्यातील हा निकाल विधानसभा येणाऱ्या 2029-31 यावेळी सुद्धा तसाच पराभव होण्याची शक्यता वर्तवण्यात आहे. एकूणच पाहता शहाजीबापू पाटील यांना पुण्यात बसलेला हा धक्का केवळ वैयक्तिक पराभव नसून शिंदे गटाच्या राजकीय धोरणांवर सुद्धा जनतेने दिलेला स्पष्ट संदेश आहे. स्टार प्रचारक असून सुद्धा अनेक ठिकाणी त्यांचा पराभव झाल्याने आता डिपॉझिट जप्त होणे आणि मोठा दारुण लाजिरवाणा पराभव यासाठी शहाजीबापू पाटील यांना जबाबदार धरल्याचं तेथील स्थानिक नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे आता शिंदे गट या पराभवातून काय धडा घेतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? शिंदे गटाला पुण्यात 0 जागा म्हणजे भोपळा सुद्धा मिळाला नाही. या उलट स्टार प्रचारक म्हणून नेमलेले अनेक ठिकाणी शहाजीबापू पाटील यांचा दारुण पराभव का झाला? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.